आता आहे विल्होळी गावामध्ये. आमचे पक्षाचे उपाध्यक्ष माननीय तुषार निकम सर आणि टीम. आता विल्होळी गावात आम्ही पोहोचलोय. पक्षाचा प्रचार, भावे सरांचा प्रचार चालू आहे उमेदवारीसाठी. आता तुषार निकम सर बोलताय.
नमस्कार सर्व विल्होळीच्या ग्रामस्थांना. निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय जितेंद्र भावे आपणा सर्वांना सुपरिचित आहेत. कोरोना काळामध्ये भावे सरांनी कोरोनाच्या रुग्णांचे 50 कोटी रुपयेपर्यंत पैसे वाचवले. तुम्ही बघितलं असेल की त्यावेळेस कोणीच भाऊ, आप्पा, आमदार, खासदार उभे राहत नव्हते. त्यावेळेस भावे सरांनी रुग्णांना मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. त्याचबरोबर आजही आरटीओच्या ऑफिसमध्ये जे एजंटचा थैमान, अधिकाऱ्यांचा जो थैमान आहे लुटमारीचा, तो थांबवला. त्याचबरोबर ज्या खाजगी बँका आहेत या सुद्धा कशा पद्धतीने गुंडगिरी करतात त्यांच्यावर सुद्धा भावे सरांनी चाप बसवला. शिक्षण असो, आरोग्य असो, असं कोणतं क्षेत्र सोडलं नाही की भावे सरांनी तिथे आवाज उठवला नाही. आणि ज्या माणसाच्या हातात सत्ता नाही, कुठलंही पद नाही, कोणतीही प्रतिष्ठा नाही, पण एक सामान्य माणूस जो या देशाची जनता आहे आणि जनताच मालक आहे, बाबासाहेबांनी फार मोठा अधिकार दिलेला आहे सामान्य माणसाला, तो आपल्याला किती प्रभावीपणे आपण वापरू शकतो हे दाखवणारे जितेंद्र भावे या निवडणुकीमध्ये ते उभे आहेत. लोकाग्रास्तव ते उभे आहेत आणि अपक्ष उमेदवार आहेत. अनुक्रमांक 21, त्यांची निशाणी आहे क्रिकेट बॅट. बॅट या निशाणीवर सर्वांनी भरघोस मतांनी मत द्यावे आणि भावे सरांना निवडून आणावे. कारण आपले खासदार शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबतीत कधी बोलले नाहीत, बेरोजगारांच्या बाबतीत कधी बोलत नाहीत. आपले आमदार खासदार जनतेच्या छोट्या मोठ्या प्रश्नांच्या बाबतीत कधीच जागरूक नसतात आणि म्हणून जनतेचे प्रश्न त्यांना ते कधीच सुटत नाही. म्हणजे ज्या समस्या आहेत त्या समस्यांना समाधान कधीच मिळत नाही आणि म्हणून आपलं मत वाया जात असतं. गेल्या 70 वर्षापासून ज्या ज्या प्रतिनिधीने तुमची कामं केली नाही, तुमच्यासाठी धावून आला नाही, तुमच्या सुखदुःखामध्ये किंवा तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी काय धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजे यासाठी जागरूक न राहता स्वतःच्या प्लॉटिंग, स्वतःच्या प्रॉपर्ट्या, स्वतःचे फ्लॅट, स्वतःच्या गाड्या, स्वतःचे बंगले हे वाढवण्यामध्ये जे लोकप्रतिनिधी राहिले अशांना मतदान करून तुम्ही चक्क फसलेले आहात आणि फसवले गेले आहात. आणि म्हणून असं पुन्हा होऊ नये, कारण आपण यांच्या मोठमोठ्या बॅनरबाजीला, त्याचबरोबर ते पैसे देऊन जमवलेल्या गर्दीला, पेपरमधल्या मोठमोठ्या पेड जाहिरातींना भुलतो आपण आणि याची हवा आहे त्याची हवा आहे असं म्हणून त्या हवेला मतदान करतो आणि म्हणून तो आपला जो प्रतिनिधी निवडून येतो हवेतच राहतो, तो जमिनीवर चालत नाही, तो तुमचं काही ऐकून घेत नाही. आणि म्हणून नुसतं नाशिकमध्येच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये जितेंद्र भावेंसारखा उमेदवार नाही की जो माणूस सतत रस्त्यावर उभं राहून सरकारी अधिकाऱ्यांशी रोज वाईटपणा घेऊन लोकांचे प्रश्न सोडवतो. नाहीतर आमदार, खासदार, आणखीन कोणी पुढारी असतील, हे लोक अधिकाऱ्यांशी संगनमत करून घेतात. भले तुम्ही लुटले गेले तरी त्यांना काही सोय सुचत नाही, पण जितेंद्र भावे हे प्रत्येकाशी वाईटपणा घेतात सामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी. आणि म्हणून अशा माणसाला, कारण ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस संकट येतं त्यावेळेस सख्खा नातेवाईक सुद्धा आपल्या सोबत उभा राहत नाही, त्यावेळेस जितेंद्र भावे आपल्या सोबत उभे राहतात. आणि म्हणून अशा आपल्या जिव्हाळ्याच्या जवळच्या आणि प्रेमाच्या माणसाला आपण मतदान केलं पाहिजे. मग कोणी म्हणतील आमचं तर काही काम आणलं नाही, आमचा काही संबंध नाही. ठीक आहे, नसेल आला तुमचा संबंध, पण हजारो लाखो लोकांच्या समस्या सोडवल्या. तुमचाही भविष्यात काही काम आणू शकतं, त्यावेळेस तुम्ही याच हक्काने जितेंद्र भावेंना आवाज द्या. रात्री जरी तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आला तरी तुम्ही फोन करा. भावे सर असं कधीच आजपर्यंत म्हटले नाही की मी झोपलेलो आहे, मी थकलेलो आहे, उद्या तुझा प्रश्न सोडवेल. ते लगेच येतात जागेवर आणि समस्येचं निराकरण करून देतात. अशा अनेक लोकांना त्यांच्या या कामाचा प्रत्यय आलेला आहे, अनुभव आलेला आहे आणि लोक जागोजागी ते बोलतात. तुमच्यात सुद्धा इथे जरी पाहिलं तर इथे 10-15 लोकांना तरी त्यांचा अनुभव आलेला असेल, 10-15 लोकांनी तरी त्यांना लोकांच्या समस्या तळमळीने सोडवताना पाहिलेलं असेल. असा माणूस आपल्या जिव्हाळ्याचा प्रेमाचा माणूस आहे. या माणसाला बॅट या निशाणीवर अनुक्रमांक 21 वर मतदान करून भरघोस मतांनी आपण निवडून द्यावं. हवेला फसू नका.
नका फसू हवेला, आपले मत जितेंद्र भावेला, हे लक्षात असू द्या. जी हवा आहे, जी हवा केली जाते, खोटी हवा दाखवली जाते, या खोट्या हवेच्या भूलथापांना अजिबात फसू नका. जितेंद्र भावेंना आपलं मत द्या. कोणी म्हणेल भावे निवडून येणार नाही किंवा आपलं मत वाया जाईल, ही एक संकल्पना आपण तयार करून ठेवली आहे. पण बंधूंनो, जो प्रतिनिधी निवडून येतो आणि निवडल्यानंतर आपल्याकडे पाहत नाही, त्यावेळेस आपलं मत वाया गेलेलं असतं. पण भावेंना मत दिलं तर आपलं मत खऱ्या अर्थाने सत्कारणी आणि सत्पात्री लागणार आहे, मत दिल्याचं पुण्य लाभणार आहे. आणि म्हणून या माणसाला तुम्ही मत द्या. थेंबे थेंबे तळे साचे, तसं एक एक मत हजारो लाखोचा आकडा पूर्ण पार करेल आणि भावे सर 100% निवडून येणार आहेत. सबंध नाशिकमध्ये जोरदार लहर चाललेली आहे. तरुणांचे आयकॉन भावे सर आहेत. आम्ही आता प्रचार करतोय, बरेचसे लोक रस्त्यावर उभे राहून एखाद्या सेलिब्रिटी सारखे जितेंद्र भावेंजवळ उभे राहून फोटो काढतात आणि ते फोटो त्यांच्या सेल्फी आणि डीपीला ते ठेवत असतात. तर असे एक चांगला, स्वच्छ, चारित्र्यवान आणि डॅशिंग उमेदवार जो आपल्यासाठी भांडेल असा प्रामाणिक उमेदवार पहिल्यांदा उभा आहे. या उमेदवाराला आपण मतदान करावं. नाहीतर बरेच जण म्हणतात चांगला उमेदवार कोण आहे आणि कोणाला मत द्यावं. मत देऊन देऊन आता असं वाटतं की मतच देऊ नये आणि म्हणून लोक मतदानाला जात नाही. पण चांगला उमेदवार उभा आहे, जर अशा उमेदवाराला मत दिलं नाही तर भविष्यात लोक किंवा तुमच्या पुढच्या पिढ्याच तुम्हाला म्हणतील तुम्ही चांगल्या माणसाला मत दिलं नाही. कारण चांगल्या माणसाच्या मागे उभं राहणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. भावे सरांना मत म्हणजे तुमच्या पुढील पिढ्यांच्या शिक्षणाला आणि आरोग्याला मत. भावे सरांना मत म्हणजे तुमच्या पुढे अजून जन्माला येणाऱ्या पिढ्या, तुमचे नातू पंतू जे जन्माला येणार आहे त्यांच्या सुद्धा भविष्याला मत आहे. आणि शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत. शेतकरी विरोधी जे जे कायदे आहेत त्या त्यावर भावे सर अगदी अभ्यासूपणे संसदेमध्ये तुटून पडतील याची तुम्हाला आम्ही गॅरंटी देतो. आणि या गॅरंटीच्या जोरावर तुम्ही शेतकऱ्यांनी त्यांना दणदणीत मतदान करावं. त्याबरोबर बेरोजगारांचे प्रश्न आहे. बेरोजगारांना आता जरी हे लोक प्रचार रॅलीमध्ये फिरवत असतील पण निवडणूक झाल्यानंतर यांना काडीची किंमत देणार नाही. अशा बेरोजगारांना निवडणूक झाल्यानंतर कळेल की अरे आपण लुटले गेलो. पण अशा बेरोजगारांसाठी सुद्धा भावे सर त्यांच्या रोजगारासाठी भांडतील. कारण राजकारणाचा प्रत्येक क्षेत्रावर परिणाम पडत असतो, प्रभाव पडत असतो. जर चांगले लोक राजकारणात गेले तर चांगला प्रभाव पडेल प्रत्येक क्षेत्रावर. शिक्षण क्षेत्रावर पडतो, आरोग्याच्या क्षेत्रावर पडतो, व्यवसायांवर पडतो, शेतीवर पडतो. चांगले लोक निवडून गेले तर चांगला प्रभाव पडेल, वाईट लोक निवडून गेले तर प्रभाव वाईटच पडणार आहे.
त्यांना पॅम्पलेट
आणि म्हणून चांगलं आपण केलं तर चांगलं होईल, आपण वाईट केलं तर वाईटच होईल.
पॅम्पलेट घ्या अजून.
म्हणून या चांगला माणूस तुमच्या समोर दिला, अगदी गॅरंटीने दिलेला आहे. त्यांचं फेसबुक, युट्यूब तुम्ही बघा, जितेंद्र भावे इंग्लिश मध्ये लिहिलेले जितेंद्र भावे, ते तुम्ही चेक करा. आणि रात्रंदिवस हा माणूस तळमळतो. ज्यावेळेस तुम्ही त्यांचा प्रामाणिकपणे एक एक पोस्ट बघाल, तुमच्या डोळ्यातून ढळाढळा पाणी येईल. आणि अशा माणसाला आपण भेटलं पाहिजे, अशा माणसाला मत दिलं पाहिजे, असं 100% तुम्हाला वाटेल, 1001% वाटेल. आणि तुमचं मत एका चांगल्या माणसाला दिलं जाईल असं आपणास अगदी गॅरंटीने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि घोषणा देऊया, फसू नका खोट्या हवेला, आपले मत जितेंद्र.
जितेंद्र तुमच्या गाठीने तुम्हाला.